9-12 मैदानातील गट क्रमांक 4 सुटला आणि गट 4 मध्ये होता सुंदर BOSS, ज्या नंदीने अखंड महाराष्ट्र गाजून ठेवलाय आणि आता सुद्धा आपल्या वेगाच्या जीवावरती संपूर्ण प्रेक्षकांची मनं जिंकून घेतोय तोच सुंदर BOSS. आणि त्याच्या साईडला होता पक्षा. काटाकीर लढत झाली, डोळ्याचं पारणं फेडणारी लढत बघायला मिळाली. तुम्ही बघू शकता, हा निकाल पेंडिंग ठेवण्यात आलाय. गट क्रमांक 4चा निकाल हा पेंडिंग ठेवण्यात आलाय. निकाल दिल्यानंतर अपडेट 100% मिळेल, कमेंटमध्ये नक्की पिन करेल. परंतु काटाकीर लढत झाली, डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली. तुम्ही बघू शकता, सुंदर BOSS वर्सेस पक्षा. तुमचं मत काय? तुम्हाला लढत कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आज 9-12च्या मैदानामध्ये सर्व रती महारथी नंदी आलेत आणि त्यांचे अपडेट आपल्या इथे 100% मिळेल. वेगाचा शेवट सर्जा गटपात झालाय, व्हिडिओ टाकलाय, तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि सुंदर BOSS हे सुद्धा काटाकी लढत झाली आणि आणखी टॉपचे नंदी आले, त्यांचे अपडेट सुद्धा 100% मिळेल. तर आता सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा.